नमस्कार मित्रांनो, मंगेश सावंत या ऑफिशियल चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण आलेलो आहोत दिलखुश ज्वेलरी शॉपमध्ये. इथे आपण आधीसुद्धा आलेलो होतो, तिथे आपण बाप्पांचे पूर्ण दागिने बघितलेले होते. तर आता यांनी काहीतरी कॉम्बो ऑफर घेऊन आलेले आहे ते बाप्पासाठी. तर मग हेच जो कॉम्बो ऑफर तुम्ही बघताय, असा कॉ-, काहीतरी कॉम्बो भेटणार आहे. तर आपल्याला पण नाही माहीत आणि किती रुपयापासून यांच्याकडे सुरुवात होते आणि किती रुपयापर्यंत एंड होते, तर हे आज आपण बघणार आहोत. तर चला मग जास्त वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला आता सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, तर माझ्या ब्लॉगमध्ये तुझं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मग आज आपल्याकडे ऑफरमध्ये काय काय आहे?
आज दीड फुटाचा सेट ऑफरमध्ये आहे, ते तुला पंचवीसशे पन्नासमध्ये हे सहा आयटम्स बघायला भेटतील. असा जास्वंदी, असे तोडे, असा हार, असा मोदक, असे हात आणि याची सोनपट्टी. हे तुझ्या दीड फुटाच्या गणपतीला आरामात होईल.
दीड फुटाच्या बाप्पासाठी आहे हे सगळं आज.
हो, हे आणि वन ग्राम प्लेटेड आहे, दोन वर्ष याची पॉलिश टिकून राहील.
आणि आणखी आपल्याकडे काही आहे का ऑफरमध्ये?
ह्याचसोबत आपल्याकडे अडीच फुटा पण चा पण सेट आलेला आहे, ते तुला दाखवतोच. आणि हे अडीच फुटाचा सेट, ज्यामध्ये तुला एक ग्रामवाला हार, असा हार, असा मोदक, कमळ फूल आणि सोनपट्टी हे तुला पस्तीसशे मध्ये भेटेल.
पस्तीसशे मध्ये एवढं स्वस्त देतोयस कॉम्बो.
बरोबर, हे फुली एक ग्राम प्लेटेड आहे, दोन वर्ष चालून जाईल.
मग हे आपल्याला सगळं घ्यायला कुठे यायचं आहे?
दिलखुश फॅशन ज्वेलरी address आहे Shop number twenty two, Vijaya Bhavan Society, सोमवार बाजार, next to the Malad Sahakari Bank. आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे double eight two eight double three double one double three.
Okay.
आणि अधिक सेट्स आणि जाणकारीसाठी तुम्ही माझा इंस्टाग्राम I D म्हणजे दिलखुश ज्वेलरी आणि मंगेश सावंत ऑफिशियल यांना दोघांना फॉलो करा आणि या न दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद.
तर मग मित्रांनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि मला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि माझा इंस्टाग्राम पेजसुद्धा आहे मंगेश सावंत ऑफिशियल या चॅ नावाने, तर तुम्ही त्यालासुद्धा फॉलो करा. आणि मी अशाच बाप्पांचे जे काही व्हिडिओज आहेत मी हे माझ्या चॅनलवरती टाकत जाईन. आणि खूप साऱ्या अशा आता गणपती बाप्पाच्या डेकोरेशनच्या पण मी व्हिडिओज टाकलेले आहेत, तर त्या बघितल्या नसतील तर माझ्या चॅनलवर जाऊन त्यासुद्धा तुम्ही बघा. तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.